कल्याण पूर्व येथील शंभर फूट रोडवर भर दिवसा मुलींची छेड काढण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय टेम्पो मधून मुलींची छेड काढणाऱ्या तीन संशयित आरोपींना संबंधित पीडित विद्यार्थिनी चांगलाच धडा शिकवलाय या घटनेमुळे परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडाली असून नागरिकांनी देखील या संशयित आरोपींना चांगलीच अद्दल घडवली आहे रोशन शर्मा कपिल जयस्वाल आणि आशिष कुमार गौतम अशी या तिन्ही संशयित आरोपींची नावं असून कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे शंभर फुटी रोडची ही घटना आहे कॉलेज कॉलेजकडून काही मुली सात आठ मुली या शंभर फुटी रोडनी येत असताना एका टेम्पो चालकाने एका मुलीची छेड करण्याचा प्रयत्न केला त्या मुलींनी त्याला प्रतिरोध केला तर टेम्पोवाला उतरला आणि त्याच्या दोन मित्रासह तो दादागिरी करायला लागला त्यावेळी सर्व मुलींनी मिळून त्यांना यथेच चोप दिलेला आहे आणि त्या मुलांना चांगलं दुरुस्त केलं वेळेतच पोलीस पोहोचली त्या तीनही मुलांना ताब्यात घेण्यात आहे त्यांच्या त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येत आहे त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांचे मेडिकल करून अटक करून त्याच्यावरती योग्य ते कारवाई करण्यात येणार आहे मुलांचे नाव आहेत रोहन शर्मा कपिल जैस्वाल आणि आशिष कुमार गौतम असे तीन मुलं आहेत हे टेम्पो चालक आहेत